नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई Outlook. आज स्वर्गीय आनंद दिघे साहेबांची 74वी जयंती आहे. दिघे साहेब कसे होते, काय होते हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. तरी त्यावरती चित्रपट काढावा असं काही लोकांना वाटलं. कदाचित आता काही लोक काही वर्षांनंतर असंही म्हणतील की ह्या चित्रपटानंतरच दिघे साहेबांच्या बद्दल लोकांना माहिती झाली असंही म्हणू शकतात. परंतु या चित्रपटाच्या पलीकडे जाऊन दिघे साहेबांचं काम आहे आणि ते नेमकं कसं आहे, दिघे साहेबांना आज त्यांच्या 74व्या जयंतीनिमित्त कसं समजून घेतलं पाहिजे, ह्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत दिघे साहेबांचे न केवळ वैचारिक वारसदार परंतु रक्ताचे वारसदार केदार दिघे साहेब आपल्यासोबत आहेत. दिघे साहेब, मुंबई Outlook मध्ये तुमचं स्वागत आहे आणि वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर, नमस्कार.
आज दिघे साहेबांची 74वी जयंती आहे. कसे कार्यक्रम आहेत आपले आणि काय शेड्यूल आहे कार्यक्रमांचं?
बघा, सर्वप्रथम तर आपल्याला मी धन्यवाद देतो की आजच्या ह्या दिघे साहेबांच्या जयंतीनिमित्त आपण हा इंटरव्ह्यू अरेंज केला. खऱ्या अर्थाने दिघे साहेब समजणं हे थोडक्यात समजणं इतकं एवढं सोपं नाही. एक वेगळं विशेष गुण आहे. दिघे साहेब म्हटलं तर त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून मी आपल्याला सांगू इच्छितो की दिघे साहेब ही एक विभूती या महाराष्ट्राला, या ठाणे जिल्ह्याला लाभलेली होती. एक अद्भुत अशी शक्ती, कारण की आपण बघाल की एखाद्या नेत्याला कुठेतरी जाऊन लिमिट्स असतात प्रत्येक गोष्टीला, पण आयुष्य स्वतःचा संसार न प्रस्थापित करता लोकांसाठीच वाहून दिलेला हा एकमेव नेता असा असेल जो ब्रह्मचारी राहिला, ज्यांनी 24 तास 365 दिवस लोकांच्या हिताचं राजकारण आणि समाजकारण हे कसं करता येईल याकडे लक्ष दिलं आणि त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचे प्रश्न हे सोडवण्याचं काम हे आपलं काम नसून कर्तव्य म्हणून त्यांनी समजून घेतलं आणि त्याच पद्धतीने उभं आयुष्य शिवसेना या पक्षामध्ये राहून वंदनीय बाळासाहेबांप्रती प्रचंड आदर आणि निष्ठा ठेवून आणि भगव्याप्रती निष्ठा ठेवून त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत लोकांच्या हिताचं आणि संघटनात्मक संघटनेच्या हिताचं असं काम त्यांनी केलं.
बरोबर. मग कार्यक्रम काय आहेत आपले?
राहिली गोष्ट आपण जे आज मला विचारलं कार्यक्रमाच्या बाबतीत, तर दिघे साहेबां असताना आणि त्यांच्या पश्चात कोणताही कार्यक्रम या ठाणे जिल्ह्यामध्ये हा साहेबांच्या नावाशिवाय, त्यांच्या प्रतिमेचं पूजन केल्याशिवाय त्याची सुरुवात आणि सांगता होत नाही. आणि त्याच अनुषंगाने दिघे साहेबांनी जे जे उपक्रम त्यांच्या उभ्या आयुष्यात केले तेच प्रेरणादायी ठरले आणि त्याच अनुषंगाने या ठाणे जिल्ह्यामध्ये नव्हे, म्हणजे आत्ताचा ठाणे आणि पालघर जिल्हा, अगोदरचा असलेला ठाणे जिल्हा,
बरोबर.
शहरी भागापर्यंत, मग ते आरोग्याच्या विषयातले कार्यक्रम असो, शैक्षणिक कार्यक्रम असो, महिलांना काही दैनंदिन दिवसात उपाय किंवा उपयोग होणारे असे काही वस्तूंचं वाटप असो, मुलांना शिक्षण साहित्य असो, साहेबांनी क्रिकेटचे म्हणजे स्टंप, बॅट, बॉल हे सगळं साहित्य वाटायचे आणि आवर्जून त्या आनंद आश्रमामध्ये तरुणांची, लहान बालगोपाळांची गर्दी असायची. त्याच पद्धतीचे असे अनेक उपक्रम आहेत जे आज तयागत साहेबांच्या पश्चात राबवले जातात आणि यापुढे देखील राबवले जातात. आज मी खास करून शहापूरला आता निघालोय साहेबांच्या शक्ती स्थळावरती नतमस्तक होऊन.
बर.
तिकडे ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार आहे. मला असं वाटतं दिघे साहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांचा सत्कार होणं आणि ते देखील माझ्या हातून होणं हे मी भाग्य समजतो.
बर. असं वाटतंय का, कारण चित्रपट आल्यापासून म्हणजे 2 चित्रपट आलेले आहेत, चित्रपट तुम्ही बघितले असतील, त्यावर त्यावेळी तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया दिल्या असतील, परंतु ह्या चित्रपटाच्या माध्यमातून दिघे साहेबांचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न काही लोकांकडून झाला आणि सध्याही तो होतोय असं वाटतंय का?
बघा, खूप स्पष्ट बोलावं ना तर मी वेळोवेळी माझी भूमिका खूप ठामपणे मांडलेली आहे. ती भूमिका अशी आहे की दिघे साहेब जर का समजायचे झाले तर दिघे साहेबांचे जेवढे अनुयायी होते, त्यांचे जेवढे सहकारी होते, ते फक्त मर्यादित 3 किंवा 4 लोकांपर्यंत दिघे साहेब कधीच मर्यादित नव्हते. दिघे साहेब हे या ठाणे जिल्ह्याचं दैवत मानलं जातं. आजही त्यांच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये, हृदयामध्ये त्यांचं एक आगळं वेगळं स्थान आहे. आणि दिघे साहेबांच्या जवळ हा जवळचा आणि तो जवळचा असा विशेष नव्हतं. तुम्ही जर का ठाणे जिल्हा जर का पूर्ण पिंजून काढला, अख्ख्या पालघर जिल्हा वगैरे सगळा किनारपट्टीपासून येऊन आदिवासी पाड्यांपर्यंत प्रत्येक माणूस आपल्याला सांगताना समजेल की साहेब आमच्या खूप जवळ होते आणि मी साहेबांच्या एकदम हक्काचा माणूस होतो. हे वैशिष्ट्य दिघे साहेबांचं होतं की त्यांच्या सानिध्यात आलेला प्रत्येक माणूस हा त्याला असं वाटायचं, हो दिघे साहेब म्हणजे माझेच. आणि म्हणून कोणीतरी असं दाखवणं की फक्त नाही नाही साहेबांनी माझ्यासाठी, अहो साहेबांनी अनेक असंख्य लोकांसाठी केलं.
बरोबर.
दिघे साहेबांनी म्हणजे दगडाला जरी शेंदूर लावला तरी म्हणजे लोक त्याची पूजा करण्याचं, लोक त्याला जिंकवण्याचं निवडणुकीमध्ये अनेक वाल्याचे वाल्मिकी साहेबांनी घडवून आणले.
बरोबर.
म्हणजे एक म्हणतो ना की एक वेगळी विभूती होती, ज्याच्या माथी लागली त्याचा उद्धार झाला.
बरोबर. परंतु राजकारण होतंय का या सगळ्या गोष्टीचं आता?
बघा ना, 100% होत आहे. कारण की दिघे साहेब हयात असताना अनेक गोष्टी ज्या घडल्या नाही ते तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करताय. दिघे साहेब हयात असताना ज्या गोष्टी झाल्या त्या खऱ्या अर्थाने दिघे साहेबांबरोबर जी लोक 24 तास होती त्यांच्याकडनं विचारून वाचून, दिघे साहेब प्रत्येक स्तरात होते साहेब. दिघे साहेब फक्त एका स्तरात नव्हते राजकीय पुरते मर्यादित.
बरोबर.
शैक्षणिक विषयामध्ये तज्ज्ञ त्यांच्याबरोबर होते, आरोग्य क्षेत्रामधले अनेक तज्ज्ञ त्यांच्याबरोबर होते, अध्यात्म क्षेत्रामधले अनेक तज्ज्ञ त्यांच्याबरोबर होते. ह्या सगळ्यांबरोबर दिघे साहेबांचा दररोजचा सहवास असायचा.
आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक आगळं वेगळं काम दिघे साहेबांच्या हातून घडलं, दिघे साहेबांनी घडवलं. आणि म्हणून दिघे साहेब पहिली गोष्ट म्हणजे 2 ते 3 जणांसाठी मर्यादित नाही, हा माझा ठाम विश्वास आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दिघे साहेबांनी जे काम केलं ते त्या पिक्चरमध्ये खऱ्या अर्थाने दाखवलंच नाही. खूप अशी कामं आहेत, खूप अशी गोष्ट आहेत, खूप असे दिघे साहेबांनी अशी अशी यंत्रणा चालवलेली आहे जी आज देखील लोकांना प्रेरणादायी आहेत. दिघे साहेबांनी अशी काही कामं करून गेले म्हणजे माझ्यापुरतंच केलं आणि मीच त्यांच्या जवळचा हे कोणी दाखवण्याचं काम करू नये.
बरोबर. म्हणजे तो चित्रपट, दोन्ही चित्रपट बघितले. दुसरा चित्रपट बघितल्यानंतर माझी अशी भावना झाली की हा चित्रपट नेमका दिघे साहेबांचा आहे, म्हणजे दिघे साहेबांचं कार्य दाखवण्यासाठी केलाय की शिंदेंनी स्वतःचं काम दाखवण्यासाठी केलंय, तो विषय वेगळा.
मी तेच बोललो ना की जर का तुम्ही धर्मवीर नाव जर का देता चित्रपटाला तर तो अधोरेखित असला पाहिजे दिघे साहेबांच्या उभ्या आयुष्यावर.
बरोबर.
मी जर का माझ्या एखाद्या व्यक्तीला माझं दैवत समजतो आणि मी त्यांच्याप्रती माझी सेवा म्हणून म्हणा किंवा माझं कर्तव्य म्हणून म्हणा, मी जर का काही गोष्टी त्यांच्यासाठी करू इच्छितो तर तिकडे माझा बागलबुवा मी करणार नाही, माझे मोठेपण करणार नाही. मी कोणाचं मोठेपण दाखवीन? माझ्या गुरुचं. मला असं वाटतं ते दाखवायला पाहिजे.
बरं, चित्रपटाच्या माध्यमातून पण अन्याय झाला असं म्हणता येईल, तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय.
100%, 100%. कारण की दुसरा चित्रपट हा साहेबांच्या वरती अधोरेखित नाहीच आहे. तुम्ही बघू शकाल, इव्हन पहिला जो चित्रपट होता तो त्या इंटरव्हल नंतर जी गोष्ट आहे ह्या सगळ्या दुसरीकडेच, म्हणून मी त्याला म्हणणार की हा कमर्शियल चित्रपट आहे. सो हा एक चित्रपट कमर्शियल आहे. या कमर्शियल चित्रपटामधनं ज्या काही तुम्हाला ऍडव्हान्टेज घ्यायचे होते ते तुम्ही घेतलेले आहेत. माझं म्हणणं असं आहे, दिघे साहेबांचं नाव जर का वापरायचं झालं किंवा दिघे साहेबांची वाहवा करण्याची झाली, जी खरी म्हणजे गरज नाही, कारण दिघे साहेब सर्वत्र आहेत आणि आजही नुसते शिवसैनिक नाही तर प्रत्येक पक्षामधले प्रत्येक जाती धर्मातली लोक ही आगळी वेगळी प्रेरणा घेऊन विविध उपक्रम दिघे साहेबांच्या नावाने राबवत असतात. त्यांना जे काय म्हणजे अनेक जण तरुण असे आहेत ज्यांनी दिघे साहेबांना बघितलं नाही, पण आजही दिघे साहेबांचा चेहरा बघितला की अक्षरशः एका तपस्वी माणसाचा चेहरा असतो तसं बघून, त्यांचं कार्य बघून, ऐकून, वाचून अनेक तरुण त्या पद्धतीची कामं करतायत. सो हे ऍब्सोल्यूट एक कमर्शियल.
बरोबर. खरं तर ह्या टेक्निकल गोष्टी आहेत आणि त्यामुळे मला तर हे ऐनवेळी आपण सगळ्या गोष्टी अरेंज करतोय म्हणून, नाहीतर मला तुमच्याशी दिघे साहेबांबद्दल फेस टू फेस असं बोलायला नक्कीच आवडलं असतं.
हो
एक शेवटचा प्रश्न आहे. 23 जानेवारीला बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू झालंय, त्याच पाठोपाठ आनंद दिघे साहेबांचा जयंती वर्ष किंवा 75वी जयंती वर्षाकडे आपण वाटचाल करतोय.
हो
त्या कार्यक्रमामध्ये म्हणजे 23 जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे राज ठाकरे यांनी असं म्हटलं की आज बाळासाहेब ठाकरे असते आणि त्यांनी हे आजचं जे राजकारण आहे ते बघितलं असतं तर ते व्यथित झाले असते. तुम्ही दिघे साहेबांचे पुतणे आहात, आज दिघे साहेब असते तर त्यांची काय प्रतिक्रिया असती, कसं बघितलं असतं त्यांनी या सगळ्या राजकारणाकडे?
मी तुम्हाला सांगू का, दिघे साहेब असते तर अशा पद्धतीचं गलिच्छ घाणेरडं राजकारण या ठाणे जिल्ह्यामध्ये घडलंच नसतं. अशा पद्धतीचं राजकारण करण्याची ती हिंमतच झाली नसती. दिघे साहेब असते तर खूप काही गोष्टी वेगळ्या असत्या. आज दिघे साहेब नाहीत आणि म्हणून आपण हा विषय जर का चर्चेत आणू इच्छितो आणि आपण असं गृहीत जरी धरलं की जर का दिघे साहेब असते आणि अशा पद्धतीचं राजकारण झालं असतं तर नक्कीच दिघे साहेब हे दुखावले गेले असते. कारण की दिघे साहेबांच्याकडे एक वैशिष्ट्य असं होतं की राजकारण हे राजकारणापुरतं मर्यादित होतं. दिघे साहेब दिवसभर जरी तुम्ही बघाल की पक्षाच्या दृष्टिकोनातनं 100% डिवोशनल काम जरी करत असले तरी रात्री ज्या वेळेला त्यांची जेव्हा लोक त्यांच्या दरबारात यायचे, त्या आनंद आश्रमात यायचे, तेव्हा सगळ्या पक्षातील लोकांना घेऊन, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन आपल्या शहराचा किंवा जिल्ह्याचा विकास आपल्याला कसा करता येईल आणि आपण कोणतेही राजकारण करत असताना कोणत्याही कार्यकर्त्याच्या किंवा नेत्याच्या घरापर्यंत किंवा त्याच्या पोटावरती पाय येतील, त्याला कुठेतरी अडचण होईल, त्याला मुद्दामहून खोट्या केसेसमध्ये आपण अडकवू शकणार नाही किंवा शकलो नाही किंवा करू शकणार नाही, ह्या अनुषंगाचं जे राजकारण होतं ते दिघे साहेबांचं होतं. म्हणजे कोणत्याही पक्षाचा जाती धर्माचा माणूस जरी असला तरी त्याच्यावरती अन्याय होईल हे दिघे साहेबांनी कधी तशा पद्धतीचं राजकारण केलं नाही.
बरोबर. खरं तर दिघे साहेबांचं कार्य आणि ती सगळी जर माहिती घ्यायची असेल तर हा काय 10-15 मिनिटाचा 20 मिनिटाचा इंटरव्ह्यू किंवा जे काही चित्रपट काढलेले आहेत त्यातून दिघे साहेब कधी समजून येणार नाही. त्यासाठी तासन तास बोलावं लागेल, तासन तास आणि एकच नाही.
माझी विनंती अशी आहे, म्हणजे मी जरी पुतण्या असलो, जरी हे रक्ताचं नातं असलं तरी खऱ्या अर्थाने जर का दिघे साहेब आपल्याला जर का समजायचे असतील तर मला असं वाटतंय तळागाळातील कार्यकर्ता, तळागाळातील महिला आघाडी, मग त्या कोणत्याही पक्षातील असे आणि या ठाणे आणि पालघरमध्ये खास करून तिकडे जर का आपण जर का फिरलो आणि ह्या लोकांशी आपण जर का चर्चा केली तर खरे दिघे साहेब काय होते, म्हणजे ज्यांनी सकाळपासनं घेऊन दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत काम कसं केलं आणि स्वतःची म्हणतात ना म्हणजे स्वतःचा वाववाव किंवा बडेजावपणा न करता पक्षाचं हित, लोकांचं हित, आपल्या कार्यकर्त्याला मोठं करण्याची जी भावना होती ती खऱ्या अर्थाने आपल्याला दिघे साहेब ते समजू शकतो.
हा.
आणि राहिली गोष्ट तुमच्या आणि माझ्या चर्चेच्या बाबतीत तर मी आपली माफी मागतो कारण मी ट्रॅव्हलमध्ये असल्यामुळे हे टेक्निकल इश्यूज येत आहेत, पण आपण कधीतरी तुम्ही मला वेळ द्याल आणि मला आवर्जून आवडेल की आपल्या या स्टुडिओमध्ये येऊन किंवा आपल्याशी भेटून साहेब या विषयावरती बोलण्यासाठी.
नाही, ठीक आहे, चालेल, नक्कीच नक्कीच. आम्ही कधीही तयार आहोत. तुम्ही तुमचा वेळ सांगा, कारण आता महापालिकेच्या निवडणुका पण संपलेल्या आहेत आणि त्यामुळे मग आता हे जे वर्ष सुरू होत आहे, अगदी बाळासाहेबांचं शताब्दी वर्ष आहे, दिघे साहेबांचं 75 वर्ष आहे, तर ह्या दोन्ही नेत्यांचं नातं कसं राहिलेलं आहे, त्यांनी कसं काम केलंय आणि जी लढाई होती ती कशी त्यांनी पुढे केली, नक्कीच या संदर्भामध्ये आपण पुढे जाऊन चर्चा करणार आहोत.
हो. हो.
तुर्तास आपण इथेच थांबूया, कारण दिघे साहेबांचं जसं मी सुरुवातीलाच म्हणालो की जर समजून घ्यायचे असतील तर त्यांना पुतण्याकडून समजून घेता येतील ना त्यांच्या एका कार्यकर्त्याकडून समजून घेता येतील. प्रत्येक कार्यकर्ता ज्यांना ज्यांना त्यांचा अनुभव आला, ज्यांना ज्यांना त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं योगदान राहिलं, त्या सर्वांकडून आपल्याला दिघे साहेब समजून घ्यावे लागतील, कारण हे खूप मोठं व्यक्तिमत्व आहे.
नक्कीच, नक्कीच.
तुर्तास आपण इथेच थांबूयात. दिघे साहेब, तुम्ही आम्हाला जो वेळ दिलात त्याबद्दल तुमचा आभार, धन्यवाद.